नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज बाळासाहेब स्मृती दिन आहे, त्यानिमित्ताचा हा व्हिडिओ असणार आहे आपला. आणि स्मृतिदिन निमित्त छोटे छोटे कार्यक्रम आहेत, त्यासुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि हा छोटासा व्हिडिओ असेल मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण आपल्या नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय, परंतु बघण्याच्या नादात तुम्ही मित्रांनो ना सबस्क्राईब करायला विसरताय, तर प्लीज चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एक छोटासाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इकडे आता कार्यक्रम करायचा त्याच्या ना फक्त आम्हाला आवाज हवाय, तुम आवाज हवाय आम्हाला, तुमचा मेकअप नको आहे आम्हाला. हो, त्याला बोलवलं. हो, थोडं ते वाटतं.
सतरा नोव्हेंबर हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आज महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये प्रत्येक शाखेमध्ये हा स्मृतिदिन अतिशय उत्साहामध्ये साजरा होत आहे.
थांब रे.
आपल्या विभागामध्ये या विभागाचे सन्माननीय उपशाखा प्रमुख सुनील मस्कर यांच्या आयोजनाखाली आपण गेली सहा सात वर्ष हा स्मृतिदिन कार्यक्रम या विभागामध्ये साजरा करीत आहोत. आजही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या विभागीय सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते या सर्वांच्या साक्षीने हा कार्यक्रम या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करून भक्तिमय गीत या ठिकाणी आपण सर्व हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आणि थोड्याच वेळात आपण या ठिकाणी या विभागाचे ज्येष्ठ शिवसैनिक गटप्रमुख शांताराम राऊत, सुधाकर आयरे, तसेच त्याप्रमाणे स्वप्नपूर्ती गणेश प्रतिष्ठानचे सन्माननीय अध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला उपशाखा संघटक आरती धुरी आणि सर्वच आपले पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत. याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची. धन्यवाद.
हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री ओटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. ऋणझुणती नूपुरे, ऋणझुणती नूपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. गाईन वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मनी नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण
बोला गणपती बाप्पा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठला. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, ओवाळीन जीव माझा सावळ विठाई विठ्ठला पांडुरंगा. अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती.
विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
लेकरांची सेवा केली तू आई, लेकरांची सेवा केली तू आई, कस पांग फेडू कस होऊ उतराई.
तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही.
ओवाळीन जीव माझा सावळे विठाई.
विठ्ठला माय बापा, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला
माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची,
माऊली मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठ्ठल.
तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
पडते मी पाया गणपती राया, पडते मी पाया, काय मागू मागण, रे. काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. हेच माझं
I'm just trying to give you something spooky I do for you. I'm just trying to give you something. I'm just trying to give you something spooky I do for you.
मोह सुखाचा नाही सोस, माझ्या मामाचा लागे त्रास. मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नामाचा लागे ध्यास. आता अंतरी उरली आस, आता अंतरी उरली आस. माझ्या कपाळी अखंड राहो, माझ्या कपाळी.
पंढरीचा कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा काचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा.
गुरुदत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी,
गुरुदत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी,
मन लागो रे लागो रे माझे
गुरुभक्ती.